नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वधू चिरंजीव सौका स्वाती उर्फ रूपाली, वर चिरंजीव श्याम यांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी बाळासाहेब फुलचंद पवार यांची तृतीय कन्या राहणार वऱ्हाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक व केदा त्र्यंबक जाधव यांचे चिरंजीव राहणार खर्डे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यांचा विवाह राधिका लॉन्स, मालेगाव मनमाड रोड या ठिकाणी प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेब, नमो चषक भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र, माननीय सदस्य महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी डॉक्टर दिघावकर साहेबांनी वधूवरास शुभाशीर्वाद दिले. शिवाजी महाराज यांच्या आरतीने विवाह सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. उपस्थित प्रमुख अतिथी I A S Vishal Narwade, आदिवासी प्रकल्प अधिकारी श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, अप्पर पोलीस अधिकारी अनिकेत भारती सर, विस्तार अधिकारी विजयालक्ष्मी, डेप्युटी कलेक्टर तेजस्विनी आहेर, तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मगर सर, माननीय D Y S P Lata Donde madam, P I Shinde Saheb Thane, P I Pallavi Jadhav, Mukesh Deore, R T O Dhule Roshan Sonawane, R T O Dhule, Bhajpa महिला प्रतीक्षा भोसले, समाजसेवक पप्पू पवार, मच्छिंद्र जाधव, निखिल पाटील, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे सचिव वाल्मिक महाराज जाधव, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यशवंत शिरसाट, समाजसेवक माननीय कृषी उत्पन्न बाजार समिती भाऊसाहेब चिला अहिरे, अनेक राजकीय नेते, आजी माजी शासकीय अधिकारी, हरिभक्त परायण शेतकरी कुटुंब या विवाह सोहळा प्रसंगी उपस्थित होते. कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.